नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज दुपारच्या जेवणाला करणार आहे वरण भात, कोहळ्याची भाजी आणि पोळ्या. त्यासाठी पहिले मी डाळ तांदूळ धुवून कुकर शिजायला ठेवून दिलेला आहे. कोहळ्याच्या भाजीसाठी कोहळ्याच्या बारीक फोडी करून त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. भाजीसाठी एक कांदा आणि एक टमाटर बारीक चिरून घ्यायचा आहे. हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर याचं वाटण आहे हे. आता वाटणासाठी कढईमध्ये थोडे शेंगदाणे, खोबऱ्याचा किस चांगला भाजून घ्यायचा आहे, तो प्लेटमध्ये काढून ठेवायचा. नंतर कांदा परतून घ्यायचा, कांदासुद्धा प्लेटमध्ये काढून ठेवायचा आणि ते वाटणासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट टाकून हे वाटण बारीक वाटून घ्यायचं. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग, कांदा परतून घ्यायचा आणि टमाटर टाकून झाकण ठेवून वाफ आणायची, म्हणजे टमाटर नरम होतात. टमाटर चांगले शिजले म्हणजे त्यामध्ये नंतर लाल तिखट, हळद, धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, चवीपुरतं मीठ, आमचूर पावडर आणि कसुरी मेथी टाकून चांगलं मिक्स करावं. नंतर त्यामध्ये वाटलेलं वाटण टाकून वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यावं. नंतर त्यामध्ये कोहळ्याच्या फोडी टाकून फोडी 2 मिनटं तेलावर परतून घ्याव्यात. कोहळं तेलावर वाफते तोपर्यंत पोळ्यांसाठी पीठ मळून घ्यायचं. तर पिठामध्ये थोडं तेल आणि मीठ घालून हलकं हलकं असं पीठ मळून ठेवून द्यायचं. कोहळं आता तेलात थोडं परतलेलं आहे, तर ह्यामध्ये शिजण्यासाठी पाणी टाकून शिजण्यापुरतं पाणी टाकायचं आणि रश्श्यासाठी राहील एवढं पाणी टाकायचं आणि शिजवून घ्यायची भाजी. आता पुन्हा तो आपण जे गव्हाचं पीठ मळलं होतं त्याला पुन्हा तेल घालून चांगलं मळून घ्यायचं. कोहळ्याची भाजी आता तयार झालेली आहे. जेवढं पाणी लागतं तेवढं ठेवायचं, कोथिंबीर घालायची आणि झाकून ठेवून द्यायची भाजी. थंड झाली म्हणजे त्याचा रसा अजून घट्ट होऊन जातो. आता पोळ्या करून घ्यायच्या.
गव्हाची कणिक अशी पहिल्यांदा थोडीशी ओबडधोबड अशी मळून ठेवायची आणि नंतर 10-15 मिनिटांनी चांगली तेल लावून मळून घ्यायची. त्यामुळे पोळ्या छान होतात, मऊ नरम होतात पोळ्या आणि फुलतात पण चांगल्या. तुम्ही पाहू शकता पोळी कशी छान फुललेली आहे. कुकर गार झाल्यानंतर वरण काढून वरण रवीने हाटून घेऊन त्यामध्ये हळद, चवीपुरतं मीठ आणि हिंग घालून उकळून घ्यायचं. साध्या वरणामध्ये हिंग घालून उकळलं की वरणाची चव अजून वाढते. चला आता जेवायला घेऊया. माझा स्वयंपाक सगळा झालेला आहे. पहिल्यांदा स्वामींना नैवेद्य दाखवते आणि नंतर मग जेवायला घेते. तोपर्यंत गॅस ओटा स्वच्छ करून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करा. नमस्कार.